झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
सप्रेम नमस्कार. माननीय आमदार श्री चंद्रकांत पुंडलिकराव दानवे साहेब यांचा वाढदिवस अजून पुढे आहे. दरवर्षीप्रमाणे दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी साहेबांचा वाढदिवस आपण सर्व मोठ्या उत्साहाने साजरा करतो. तसेच यावर्षी साहेबांवर प्रेमापोटी अनेकांनी सोशल मीडियाद्वारे वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा कार्यक्रम तसेच पोस्टर बॅनर यांचा उत्साह दिसत आहे. परंतु यावर्षी कोरडा दुष्काळ, अतिवृष्टी असल्याने तसेच आरक्षणाचा विषय गंभीर असल्याकारणाने साहेबांचे भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवर, अधिकारी, कर्मचारी, साहेबाचे सर्व स्नेही व मित्रपरिवार तसेच तमाम जनतेला विनम्र आवाहन साहेब करत आहे. यावर्षीचा साहेबांचा वाढदिवस कोणीही साजरा करणार नाही. त्यानिमित्त ते कुठलेही शाल, श्रीफळ, केक, पेढे, भेटवस्तू, पुष्पगुच्छ, हार स्वीकारणार नाही. माझ्या वाढदिवसानिमित्त कुठलेही बॅनर व पोस्टर लावू नये, तसेच सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रम ठेवू नये ही आपणास विनंती. फक्त आपल्या सर्वांच्या शुभेच्छारूपी आशीर्वाद साहेबांच्या पाठीशी असू द्यावे ही नम्र विनंती.